दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इंदिरानगर police ठाण्याची उत्कृष्ट आणि तत्पर कामगिरी पाहायला मिळाली आहे. मोबाईल हिसकावून चोरी करणाऱ्या टोळीला अवघ्या काही दिवसात गजाआड करण्यात आले असून त्यांच्या ताब्यातून सुमारे दोन लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही घटना दोन जून रोजी Nashik शहरातील इंदिरानगर police ठाणे हद्दीतल्या गुरुगोविंद कॉलेज परिसरात भरदिवसा अज्ञात व्यक्तीने एका नागरिकाचा मोबाईल हिसकावून पळ काढला होता. यानंतर police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत आणि सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली. इंदिरानगर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक तृप्ती सोनवणे यांना गुन्हे उघडकीस आणण्याचे निर्देश देण्यात आले. या दरम्यान इंदिरानगर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाचे police अंमलदार सागर कोळी यांना गोपनीय माहिती मिळाली असता गुन्हेगार M S E B office परिसरात एका रिक्षात संशयास्पदरित्या फिरत आहे. ही माहिती मिळताच police उपनिरीक्षक संतोष फुंदे यांच्या नेतृत्वाखालील पथकातील पवन परदेशी, सागर कोळी, अमोल कोतमिरे, जयलाल राठोड आणि प्रमोद कासुदे या कर्मचाऱ्यांनी तातडीने सापळा रचला आणि संशयितांना अटक केली. अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत शोएब सादिक शेख वय बावीस वर्ष, नवीद मुख्तार शेख रिक्षा चालक वय बावीस वर्ष आणि तिसरा आसिफ हुसेन शेख वय एकोणावीस वर्ष. या आरोपींना विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. यानंतर त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली रिक्षा आणि विविध भागांमधून चोरलेले मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले असून एकूण मिळालेला मुद्देमाल दोन लाख नव्वद हजार रुपयांचा आहे. ही संपूर्ण कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख आणि वरिष्ठ police निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या गुन्ह्याचा पुढील तपास police हवालदार मोरे करत आहेत. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.